Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि चमचमीत अशी अंड्याची भाजी करणार आहोत. खूप जास्त वेगळी पद्धत आहे, याआधी तुम्ही या पद्धतीने कधीच केली नसेल आणि जर एकदा केली तर नक्कीच पुन्हा पुन्हा कराल आणि अगदी हॉटेलपेक्षासुद्धा भारी ही भाजी होते, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा, त्यासाठी इथे मी दोन अंडी घेतलेली आहे उकडलेली. तर एक ते दोन व्यक्तींसाठीच मी भाजी बनवत आहे, त्यामुळे इथे मी दोन अंडी अशी गोल कट करून घेतली आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी करत असाल तर थोडंसं प्रमाण वाढवू शकता. गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे आणि उभा पातळ कट करून घेतलेला कांदा घालून घेतलेला आहे. यामध्ये कांदा छान आपल्याला इथे पातळ कट करून घ्यायचा आहे आणि फास्ट गॅसवरती कांदा छान गोल्डन ब्राऊन कलर येईस्तोपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तर बघा, एक दोन ते तीन मिनटं इथे मी कांदा परतून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने छान असा रंग आला पाहिजे कांदा परतलेल्याला. आता हा कांदा आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. जास्त देखील करपवायचा नाही, अगदी अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा परतून घ्या. तर बघा, एका मिक्सरच्या भांड्या इथे मध्ये मी कांदा छान परतून इथं काढून घेतलेला आहे. त्यामध्ये भरपूर असा लसूण आणि थोडंसं किसलेलं अद्रक घातलेलं आहे. आता हे अगदी थोडंसं पाणी घालून आपण छान याची फाईन अशी पेस्ट करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता, अगदी अशा पद्धतीने छान फाईन पेस्ट झालेली आहे. आता पुन्हा त्याच कढईमध्ये मी थोडंसं अगदी तेल वाढवलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक तेजपत्ता घालून घेतलेला आहे. तेजपत्त्याचे इथे मी दोन तुकडे केलेले आहेत, थोडंसं मोठं आहे त्याच्यामुळे. एक चमचा जिरे घालून घेतलेला आहे. आता हे छान आपण परतून दिलेलं आहे आणि एक मीडियम आकाराचा टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटो इथं आपल्याला बारीक कट केलेला वापरायचा आहे छान असा. आता टोमॅटो वगैरे हे सगळं फास्ट गॅसवरती आपण परतून घेणार आहोत. तर बघा, छान असा टोमॅटो आपला परतलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा छान असा टोमॅटो परतून घ्या. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे, एक मोठा चमचा इथे मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, एक मोठा चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे, एक मोठा चमचा धना पावडर आणि एक चमचा कांदा मसाला घातलेला आहे. आणि भरपूर अशी फोडणीला कोथिंबीर घालून घेऊया. आणि हे मसाले तेलावरती आपण छान एक मिनिटभर तरी परतून घेणार आहोत. खूपच चमचमीत होते ही भाजी, त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तर बघा, आता मसाले छान आपले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण जी वाटलेली प्युरी होती, म्हणजे जे कांदा, लसूण आणि अद्रक वाटून घेतलेलं, ते यामध्ये घालून घेऊया. आणि हे सुद्धा तेलावरती आपण छान असं परतून घेणार आहोत.
अजूनही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, कांद्याची प्युरी आपण छान अशी याच्यामध्ये परतून घेणार आहोत. एक तीन ते चार मिनटं तरी मंद गॅसवरती परतायची आहे, अगदी अशा पद्धतीने. त्यामुळे याला छान असं तेल सुटलं जातं आणि ग्रेव्हीसुद्धा खूपच छान चमचमीत होते. तर बघा, आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी इथे तुम्ही गरम करूनसुद्धा घालू शकता किंवा कोमट वगैरे वापरू शकता, पण इथे मी थंड पाण्याचाच वापर केलेला आहे. अगदी जास्त देखील पाणी घालायचं नाही आहे. तर इथे थोडीशी ग्रेव्ही मी घट्ट ठेवणार आहे. तर बघा, अर्धा पेला इतपत इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घेतल्यावरती आपल्याला गॅस लगेचच फास्ट करायचा आहे, म्हणजे पाण्याला उकळी लवकर येईल. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि पुन्हा ही ग्रेव्ही छान आपण मिक्स करून घेऊया. आता जे अंडे आपण कट करून घेतले होते ते एक एक अशा पद्धतीने यावरती ठेवून घेऊया. आपण नेहमी फोडून अंड्याचं कालवण किंवा अंडा करी किंवा वेगवेगळ्या पद्धतीने नक्कीच करतो, पण एकदा या पद्धतीने जर केली ना तर नेहमीच तुम्ही या पद्धतीने कराल आणि खूप जास्त चविष्ट लागते ही भाजी. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा रोटी, नान, भाताबरोबर कशासोबतही खाऊ शकता. तर बघा, एक तीन मिनटासाठी इथे मी एका साईडने छान अशी ही अंडी परतून घेतलेली आहे कालवणामध्येच. आता पलटी करून घेऊया. अगदी प्रत्येक अंडा आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने पलटी करून घ्यायचा आहे आणि पुन्हा झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटासाठी ही ग्रेव्ही आपण पुन्हा शिजवून घेणार आहोत. अगदी जास्त देखील शिजवत बसायचे नाही आहे, फक्त एक सहा ते सात मिनटंच या भाजीला शिजायला लागतात. तर बघा, झाकण ठेवून इथे मी पुन्हा दोन ते तीन मिनटासाठी ग्रेव्ही छान अशी शिजवून घेतलेली आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा पातळ ग्रेव्ही लागत असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंफार वाढवलं तरीसुद्धा चालेल. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि भाजी छान आपण मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने एकदा नक्कीच ही चमचमीत अंड्याची भाजी करून बघा, नक्कीच घरच्यांना आणि तुम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. तर आजची ही चमचमीत आणि अगदी झटपट अंड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.